Marathi katha Swami Samarth katha, विश्वास, भक्ती आणि चमत्कार. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ यांची एक अद्भुत कथा. अशी कथा जी फक्त मनाला शांतता देत नाही, तर भक्तीचा दीप पेटवते. स्वामी समर्थ म्हणायचे, भिवू नकोस, समर्थ आहे. ही ही कथा ऐकली तर आपल्यालाही जाणवतं की कुणीतरी अदृश्य हात आपल्याला धरून चालवत आहे. अक्कलकोटमध्ये राहणारा नामू रामू नावाचा एक गरीब माणूस दैनंदिन कष्ट करूनही घरात नेहमीच तंगी, पत्नी आजारी, मुलं लहान आणि स्वतःच्या नशिबाकडे पाहून तो दिवसेंदिवस निराश होत चालला होता. एक दिवस तो गावाबाहेरच्या झाडाखाली बसून रडत होता. तेवढ्यात एक साधा फकीरासारखा दिसणारा वृद्ध माणूस त्याच्याकडे आला. त्याने विचारलं, का रे बाळा, एवढा का दुःखी आहे? रामू म्हणाला, महाराज, कुणालाच माझी काळजी नाही, देवही माझ्याकडे पाहत नाही. त्या वृद्धाने हसत रामूच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, अरे, देव तर तुझ्या अगदी जवळ आहे. चल, माझ्यासोबत ये. रामू अनकोळ अनोळखी असला तरी त्या वृद्धाच्या चेहऱ्यावरचं तेज बघून त्याच्यासोबत चालू लागला. थोड्याच वेळात ते अक्कलकोटच्या मठाजवळ पोहोचले. वृद्ध म्हणाले, इथे बस, स्वामी समर्थ तुला आता भेटतील. रामू अवाक झाला. स्वामी समर्थ? मी एवढ्या मोठ्या गुरूंची भेटीस पात्र? मात्र तो विचार करीत असतानाच तिथल्या मठातून स्वामी समर्थ बाहेर आले. डोळे बंद केले तरी जणू सूर्याचं तेज त्यांच्या भोवती होतं. रामू त्यांच्या चरणाला पडला आणि रडू लागला. स्वामी म्हणाले, बाळा, तू तुझी कथा आम्हाला सांगण्याआधीच आमच्यापर्यंत पोहोचली आहे. तू विचार करतोस की देव तुला विसरला, पण देव कधीच आपल्या लेकरांना विसरत नाही. रामूचं रडणं थांबत नव्हतंच. स्वामींनी त्याला एकदा एकदम हलकेसे स्पर्श केला आणि म्हणाले, घरी जा. तुझ्या घरात आजपासून अभावाचा काळ संपला. तुझे दिवस बदलणार आहेत. रामू घरी परतला. घरी गेल्यावर पाहतो तर का त्यांची पत्नी, जी महिन्यापासून आजारी होती, ती व्यवस्थित उठून बसलेली. त्याच दिवशी त्यांच्या जुन्या कामधंद्याचे पैसे मिळाले आणि दुसऱ्या दिवशी नवीन कामही मिळालं. रामूला त्याचा स्वरूप बदलणारा चमत्कार समजला. तो वृद्ध फकीर, तो कोणी साधू साधा मनुष्य नव्हता, तो स्वामी समर्थ स्वतः होते. म्हणतात ना, स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद लागला की बंद रस्त्यांनाही दिशा मिळतात. रामू त्याच्यानंतर रोज मठात जाऊ लागला आणि आयुष्यातील प्रत्येक दिवस शक्तीने, कृतज्ञतेने उजळू लागला. त्याने सर्वांना सांगितलं, स्वामी समर्थ म्हणाले ते खरं होतं. भिवू नकोस, समर्थ आहेत. ही कथा आपल्याला एकच संदेश देते, जीवनात कितीही अडचणी आल्या तरी हताश होऊ नका. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथं मार्ग नक्कीच खुलतो.
नमस्कार. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. जर कथा आवडली असेल तर आपल्या जीवनातही सकारात्मकता नक्की पसरावा. जर ही स्वामी क समर्थ कथा मनाला स्पर्शून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखीन अशाच भक्तिपूर्ण कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. धन्यवाद.